आज आपण बालचित्रकला स्पर्धा उद्या 12 ऑगस्ट 2025 अशी तारीख आहे, म्हणजे उद्या आपल्याला ही बालचित्रकला स्पर्धा आयोजित करायची आहे. संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी मी तुम्हाला करणार आहे परिपत्रकाच्या सहाय्यानं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, परिपत्रक आहे दिनांक 7 ऑगस्ट 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबई यांचा. या ठिकाणी परिपत्रक समजून घेऊया आणि परीक्षा आपल्याला कशी घ्यायची उद्या हे संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळामार्फत बालचित्रकला स्पर्धा 2025 चे आयोजन मंगळवार दिनांक म्हणजे उद्या 12 ऑगस्ट 2025 रोजी राज्यातील सर्व जिल्हा परिषद, बघा सर्वांनी भाग घेतलेला आहे या ठिकाणी, सर्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता या 4 गटामध्ये एकाच दिवशी आयोजित करायची आहे. सदर स्पर्धेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग घ्यावा याकरता केंद्र शाळेची नोंदणी व विद्यार्थ्यांची नोंदणी करता दिनांक 10 ऑगस्ट 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. बघा, अगोदर 8 ऑगस्ट होती मुदतवाढ, नंतर 10 ऑगस्ट पर्यंत झाली, म्हणजे कालपर्यंत त्याची मुदतवाढ होती. आता या ठिकाणी आजची तारीख 11 ऑगस्ट 2025 आहे, म्हणजे मुदत संपलेली आहे नोंदणी करायची. स्पर्धा शुल्क दिनांक 10 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांनी पर्यंत भरता येत होते. त्यानुसार स्पर्धेच्या अनुषंगाने केंद्र शाळेंना महत्वाच्या सूचना खालीलप्रमाणे या ठिकाणी सूचना आहे, सूचना व्यवस्थित समजून घ्या. बालचित्रकला स्पर्धा 2025 4 गटामध्ये सर्व केंद्र शाळेवर दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी एकाच दिवशी घ्यायची आहे. बघा, आपल्या सर्वांना बालचित्रकला स्पर्धा उद्या 12 ऑगस्ट 2025 ला सर्वांना एकाच दिवशी घ्यायची आहे, म्हणजे उद्या घ्यायची आपल्याला 4 गटामध्ये. ते 4 गट कोणते ते आपल्याला माहित आहे. पहिला गट आहे बघा, इयत्ता पहिली ते दुसरीचा पहिला गट, तिसरी ते चौथीचा दुसरा गट, पाचवी ते सातवीचा तिसरा गट आणि आठवी ते दहावीचा चौथा गट, असे 4 गट त्या ठिकाणी केलेले आहेत. पुढे पाहूया. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट, विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट, प्रश्नपत्रिका, गटनिहाय याद्या दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी सर्व केंद्र शाळेच्या लॉग इन वर ऑनलाईन उपलब्ध होईल. बघा, आजची 11 ऑगस्ट 2025 आहे. ज्यावेळेस मी व्हिडिओ बनवला त्यावेळेस मी लॉग इन करून पाहिला असता, म्हणजे सकाळी मी व्हिडिओ बनवला त्यावेळेस लॉग इन वर त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका उपलब्ध नव्हती. पण प्रश्नपत्रिका जशी उपलब्ध होते किंवा त्या ठिकाणी काही सूचना येते तर तुम्हाला मी अवश्य सांगणार आहे. तुम्ही देखील त्या ठिकाणी लॉग इन, प्रत्येक शाळेला लॉग इन करून पाहिलं असता, आजच लॉग इन करायचं दुपारनंतर, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका, गटनिहाय आणि प्रवेशपत्र त्या ठिकाणी दिसणार आहेत. ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. गोपनीयतेची जबाबदारी संबंधित केंद्र शाळेची राहील, म्हणजे कोणकोणते विषय सर्वांना सांगायचे नाहीत असं या ठिकाणी गोपनीयता पाळायची आहे.
स्पर्धेचा गटनिहाय प्रश्नपत्रिका संबंधित केंद्र शाळांना ऑनलाईन प्रत्येक केंद्र शाळाकरिता एक उपलब्ध करून देण्यात येतील. बघा, आता प्रत्येक शाळांना लॉग इन केलेलं आहे आणि विद्यार्थ्याची नोंदणी केलेली आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला एक म्हणजे ते एक यादी येणार आहे, म्हणजे कोणकोणते विषय त्यांना गटनिहाय कोणकोणते विषय चित्रकलेसाठी उपलब्ध असतील त्या ठिकाणी फक्त एकच त्या ठिकाणी प्रश्नपत्रिका, थोडक्यात एकच प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी उपलब्ध असेल. संबंधित वर्गातील पर्यवेक्षकाने गटन्याय म्हणजे जो परीक्षा कंडक्ट करणार आहे बघा, त्या गटन्याय प्रश्नपत्रिकेचा विषय परीक्षेच्या वेळी फळ्यावर ब्लॅकबोर्डवर लिहून देणे बंधनकारक राहील. दरवर्षीप्रमाणे बघा आपल्याला एक प्रश्नपत्रिका येत असते, मग आपण फळ्यावर विद्यार्थ्यांना ते जे काय गटन्याय विषय सांगितलेले चित्र काढायचे ते गटन्याय विषय आपण एकाच फळ्यावर त्यांना देत असतो. स्पर्धकांना 11 इंच बाय 15 इंच आकाराचा कागद म्हणजे ड्रॉइंग पेपर संबंधित केंद्र शाळांनी पुरवणे आवश्यक आहे. बघा, 5 रुपयाप्रमाणे आपण जे जमा केलेली फी आपल्याकडे ते 11 इंच बाय 15 इंच आकाराचा कागद म्हणजे 11 इंच म्हणजे जवळजवळ 1 इंच 2 सेंटीमीटर 54 मिलीमीटर म्हणजे जवळजवळ 2.5 सेंटीमीटरचा 1 इंच होतो. आणि 11 इंच म्हणजेच 11 इंच रुंदी म्हणजे 27.94 सेंटीमीटर म्हणजे 27 म्हणजे जवळजवळ 28 सेंटीमीटर रुंदी आणि 15 इंच म्हणजे 38.1 मिलीमीटर म्हणजे 15 इंच म्हणजे जवळजवळ 38 सेंटीमीटर लांबी, म्हणजेच 11 इंच बाय 15 इंच म्हणजेच 28 सेंटीमीटर रुंदी आणि 38 सेंटीमीटर लांबी. हे मी तुम्हाला समजून सांगितलं समजा. मात्र आपण दुकानात गेल्यानंतर त्या ठिकाणी तो दुकानदार आपल्याला 11 इंच बाय 15 इंच आकाराचा ड्रॉइंग शीट पेपर त्याला मागितलं की तो बरोबर आपल्याला काढून देतो. पुढचं सूचना या ठिकाणी आलेलं बघा, स्पर्धकांनी स्वतःचे रंग म्हणजे क्रेयॉन रंग, जलरंग, पोस्टल कलर, ब्रश व इतर चित्रकला साहित्य यांच्या सहाय्याने 2 तासात चित्र पूर्ण करणे आवश्यक राहील. बघा, ते स्पर्धकांजवळ जे कलर असतात त्या कलरने आपल्याला ते रंग जे ते आपल्या चित्र काढायचे आणि रंग भरायचे आहेत. 2 तासात चित्र काढणे आवश्यक राहील. आणि स्पर्धा पार पडल्यानंतर चित्राचे गटनिहाय वर्गवारी करून गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करावे. म्हणजे नेहमीप्रमाणे आपण BRC केंद्रात जमा करतो त्याचप्रमाणे माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात यावे त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजेच्या आतमध्ये. आता या ठिकाणी बघा, आता आपण चित्रकला घेत असताना समोरचा जो कागद असेल त्याच्यावर आपण चित्र काढणार आहे आणि पाठीमागे आता या ठिकाणी स्पष्ट केलेलं नाही, परंतु नेहमीप्रमाणे आपण जसं घेत असतो म्हणजे त्या आपण जो समोर चित्र काढणार आहे आणि पाठीमागं त्या विद्यार्थ्याचे नाव, शाळा, दिनांक, विषय, गट आणि पर्यवेक्षकाची स्वाक्षरी असं आपण त्या ठिकाणी नमूद करत असतो. हे सर्व त्याच्या त्या कागदाच्या पाठीमागे आपल्याला करायचं आहे. किंवा आपण जर आता हॉल तिकीट जर पाहिलं किंवा आपण प्रश्नपत्रिका पाहिले, त्या ठिकाणी जर सूचना आली असेल पाठीमागं लिहायची की पुढे लिहायची, तर त्या ठिकाणी आपल्याला समजून जाणार आहे. तो शक्यतो त्या आपण चित्र काढणार त्याच्या पाठीमागेच आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी लिहायला लागणार आहे. विद्यार्थ्याचे नाव, शाळेचं नाव, दिनांक, विषय, गट क्रमांक आणि पर्यवेक्षकाची स्वाक्षरी किंवा त्यांनी प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीटवर काय सूचना दिली असेल त्याप्रमाणे आपल्याला अवलंबन करावा लागेल. अशा प्रकारे या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच आपल्याला उद्या बालचित्रकला स्पर्धा आयोजित करायची आहे. आणि आज मी सकाळी व्हिडिओ काढत असताना त्या ठिकाणी लॉग इन वर गेलो असता त्या ठिकाणी सध्या विषय आलेले नाहीत, परंतु जसे विषय आले तसे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. देखील लॉग इन करून त्या ठिकाणी कोणकोणते विषय आले त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.